नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यासोबत वेतनातही मोठी वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजू. चला, आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजू, चला सुरू करूया. देशभरातील कित्येक शासकीय कर्मचारी मागील काही दिवसापासून महागाई भत्त्याची वाट पाहत आहे. अशावेळी कर्नाटकचे मुख्य सचिव माननीय के सुधाकर राव यांनी शासकीय कर्मचाऱ्यांकरिता एक विशेष अपडेट जाहीर केली आहे. या कारणामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर चांगलीच खुशी झाल्याचे पाहायला मिळत आहे. कर्नाटकचे सचिव यांच्या नेतृत्वाखाली सातव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून समितीची मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी भेट घेतली. अधिक माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की प्रशासनाने सातव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून शिफारस लागू करण्याकरिता एक विशेष पॅनल तयार केले आहे. शासकीय कर्मचारी वेतन सुधारणेचे विविध परिणामावर याच पॅनलने कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्री यांची खास भेट घेतली आहे. पॅनल सदस्य माननीय PB Ramamurthy तसेच कर्नाटक राज्य लेखा व लेखा विभागाचे माजी संचालक माननीय श्री श्रीकांत BB हल्ली यांच्याशिवाय राणी कोडलापती यांनी सुद्धा सिद्धरामय्या यांची विशेष भेट घेतली. 2022 मधील नोव्हेंबर महिन्यामध्ये सातव्या वेतन आयोगाची जी काही समिती असेल ती स्थापन केली होती आणि त्या शिफारस सादर करण्याकरता तब्बल 60 महिन्याचा कालावधी दिला होता. यावर्षी सुद्धा मे महिन्यामध्ये आयोगाचा कार्यकाळ पूर्णपणे नोव्हेंबर महिन्यापर्यंत वाढवण्यात आला होता. राज्य शासकीय कर्मचारीकरता सातवा वेतन आयोग या ठिकाणी लागू झाल्यानंतर तेथून पुढे काही वर्षांमध्ये पगार तसेच पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. सातवा वेतन आयोगाच्या माध्यमातून अंमलबजावणी झाल्यानंतर पहिल्या वर्षाचा आर्थिक भार हा येथून पुढे 12,000 कोटीपासून ते 18,000 कोटीपर्यंत असेल असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला असून अंदाजे तब्बल 6 लाख शासकीय कर्मचारी कार्यक्षेत्रात येणार आहे. तोपर्यंत जो काही महागाई भत्ता असेल तो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळेल. म्हणजे आपल्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला एक बातमी सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता हा दसऱ्यापर्यंत नक्कीच वाढेल. वर्षाच्या दुसऱ्या 6 माहीसाठी मध्ये असणाऱ्या भत्त्यात एकूण 3% वाढ इतकी होण्याची अपेक्षा दिसत आहे. या झालेल्या वाढीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांना तब्बल 45% इतका महागाई भत्ता मिळेल. तसेच पेन्शनधारक नागरिक यांना DRमध्ये सुद्धा 3 टक्क्याची वाढ होणे तितकीच अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.